हॅलो, नमस्कार. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं सगळ्यांचं. तर हे बघा, आज आपण मच्छी कढी दाखवणार आहे मी तुम्हाला. तर ती कशी करायची, तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे अर्धवळ ओला नारळ आहे, खोबरं, 1 चमचा धने, 4 तिरफळ आहे ती, 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा कांदा, आणखीन 2 चमचे तिखट. कारण हे की नाही आज मी तिखट ह्याच्यात करणार आहे, तिखटाच्या ह्याच्यात हिरवी मिरची पावडर आहे ती. आपण सुकी लाल मिरची असतो ना, असते त्याच्यासुद्धा करतात, पण आज मी ती करणार नाही आहे. आज मी तुम्हाला ही मिरची पावडर आहे ह्याच्यात करून दाखवणार आहे. तर चला, हे आधी आपल्याला सगळं वाटण एकत्र मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर चला बघा, आपलं असं वाटण तयार झालेलं आहे. हे बघा, आता आपण मिक्सरच्या भांड्यातून हे काढून घ्यायचं आहे. आणि हे 2 बांगडे आहेत, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बघा, हे 2 बांगडे आहेत, त्याची आपल्याला आता कढी करायची आहे. तर सर्वप्रथम गॅस पेटवून घेऊया. भांडं ठेवलेलं आहे. 1 चमचा तेल घालायचं आहे. सुकी मिरची घालून सुद्धा ही आमटी छान होते, सार माशाचं. मी सुकी मिरची घालते, पण आज माझ्याकडे उपलब्ध नसल्यामुळे मी आज मिरची पावडर घातली आहे. मिरची पावडरने सुद्धा सुंदर होतं. तर हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. त्यात आता आपण हे वाटण घालायचं. आपल्याला जितकी पातळ पाहिजे असेल ना कढी, किंवा किती घट्ट हवी असेल तेवढी करायची, पण हे पातळच सार छान लागतं. थोडं पाणी ओतूया.
हे बघा, ह्यात आपल्याला कोकम टाकायचं आहे. हे बघा, ह्यात 4-5 कोकमं टाकायचे आहेत आणि वाटण पूर्ण उकळायला द्यायचं. हे बघा, आता ही छानशी वाटणाला उकळी आली आहे. हे बघा, आता ह्यात आपण हे मच्छीचे तुकडे सोडायचे असे आणि याला चांगली उकळी यायला द्यायची. एक थोडी कोथिंबीर टाकूया आणि ह्या साराला एक उकळी यायला द्यायची. हे बघा, छानपैकी उकळी आलेली आहे साराला. हे बघा, मस्त अशी. आता आपल्याला चवीसाठी एक चमचा मीठ टाकायचं आहे. आणखी 1-2 मिनिटानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर हे बघा, मस्तपैकी उकळले ना. तर ही मच्छी कढी तुम्हाला कशी वाटली ते नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मस्तपैकी आपली मच्छी कढी तयार आहे.